शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रात तूर हे पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. हे कमी पाणी लागणारं पीक म्हणून या पिकाकडे बघितलं जातं. पण सध्याच्या वातावरण आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये याच तूर पिकावर खोडकरपा आणि मर रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि या प्रादुर्भावामुळे झाडांवर हा रोग पडून जर प्रादुर्भाव जास्त असेल तर 100% नुकसानही आपल्या पिकाचं होऊ शकतं. अर्थातच याचा फार मोठा फटका, आर्थिक फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. मात्र शेतकऱ्यांचं हे आर्थिक नुकसान होऊ नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय असणार आहे तूर पिकातील खोडकरपा आणि मर रोग यावरील नेमक्या उपाययोजना काय आहेत. आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय प्राध्यापक अजय कुमार सुगावे सर, जे कीटकशास्त्र विभाग कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर हिंगोली येथे कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
खूप खूप स्वागत सर आपला आजच्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद मॅडम.
शेतकऱ्यांनो, सरांकडनं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये सखोल असं मार्गदर्शन ऐकून घेऊया. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला काही संवाद साधायचा असेल तर तो कमेंटच्या माध्यमातून साधण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास सुरुवात करूया आजच्या वेबिनार मालिकेला. मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना. आत्ताच सांगितल्या पद्धतीनं पीक संरक्षण मालिकेच्या संदर्भामध्ये कृषी विभाग, त्यानंतर कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर, जिल्हा हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो विषय निवडला आहे त्या विषयामध्ये तूर पिकातील खोडकरपा आणि मर रोग यावरील उपाययोजना या संदर्भामध्ये मी थोडक्यामध्ये आपल्याला सांगणार आहे. तर आत्ताच आपण सुरुवातीलाच पाहिल्या चर्चा केली पद्धत त्या पद्धतीनं आपण जर बघितलं तर तूर पिकामध्ये तूर हे पीक आपल्या कोरडवाहू क्षेत्रामधील महत्वाचं पीक या ठिकाणी आपण संबोधतो. मॅडम, आवाज येतोय का माझा?
हो सर, व्यवस्थित आवाज येतोय आपला.
हा, चालतंय. तर तूर पिकातील खोडकरपा आणि मर रोगावरील उपाययोजनेच्या संदर्भामध्ये जर बघितलं आपण तर तूर या पिकातील पीक हे कडधान्य पिकाच्या मध्ये मर व खोडकरपा या रोगामुळे तूर पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान या ठिकाणी आपल्याला मागच्या 4-5 वर्षामध्ये आपल्याला जाणवलेलं आहे. आणि सध्या जर बघितलं आपण तर बहुतांश तूर पीक हे फुले लागण्याच्या व शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये ह्या मर रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव दरवर्षी आपल्याला दिसून येतो. तर याची कारणं जर बघितली आपण तर दरवर्षी आपण फेरपालट न करता एकच पीक एकाच शेतामध्ये घेणं, त्यानंतर बदलते वातावरण, त्यानंतर पिकावरील जैविक व अजैविक ताण वाढत असल्या कारणानं या मर आणि खोडकरपा या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला कमी अधिक प्रमाणामध्ये मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल किंवा महाराष्ट्रातील इतर रिजनमध्ये सुद्धा तूर या पिकाखालील क्षेत्रामध्ये या रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव कमी अधिक प्रमाणामध्ये दिसून येतो. या वर्षी काही ठिकाणी पेरणी झाल्याच्या नंतर पीक रोपावस्थेमध्ये असताना सुद्धा काही भागामध्ये जास्त पाऊस झाला. त्यानंतर आता जो सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता आपल्याला सांगितलेली होती किंवा अंदाज वर्तवला होता, त्या अनुषंगाने हा विषय फार महत्त्वाचा आहे. आणि अशी जर विषम स्थिती आपल्याला तुरीचे पीक पिकामध्ये ज्यावेळेस येते तर त्यामुळे त्यावेळेस रोगामुळे प्रादुर्भाव होण्याची मोठी दाट शक्यता असल्या कारणाने अगोदरच आपल्याला या रोगाच्या संदर्भामधले लक्षणं त्वरित जाणून घेऊन त्याच्यावरची उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर हा रोग जमिनीत वास्तव्य करणारा रोग आहे. त्याला आपण फ्युजेरियम उडम या बुरशीमुळे हा रोग होत असतो. जमिनीचे तापमान 25 ते 28 अंश सेल्सिअस किंवा ओलावा 20 ते 25% असल्यास मर रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आपल्याला या ठिकाणी अनुकूल वातावरण परिस्थिती म्हणायला हरकत नाही. अशा परिस्थितीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला तुरीमध्ये दिसून येतो. तूर पिकांमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव रोप अवस्थेपासून ते फुले व शेंगा लागेपर्यंत कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतो. शेंगा परिपक्व होण्याच्या कालावधीत सुद्धा या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास उत्पादनामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये घट येण्याची दाट शक्यता असते. मागील वर्षाच्या प्रादुर्भावग्रस्त अवशेषांमध्ये बुरशी सुप्त अवस्थेमध्ये राहून पुढील वर्षी तूर मध्ये अनुकूल हवामान परिस्थितीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवू शकतो आणि या बुरशीच्या प्रादुर्भावामुळे पिकास पाणी दिले तरी वर पानापर्यंत पाण्याचे वहन होत नसल्या कारणाने या फ्युजेरियम उडमचं जे लक्षणं आहेत त्या लक्षणामध्ये जरी आपण फुलोरा अवस्थेमध्ये दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये पाणी दिलं आणि ह्या रोगाची जर लागण झालेली असेल तर त्या जलनलिकेद्वारे वरच्या भागामध्ये किंवा इतर भागांमध्ये पाणी पोहोचत नाही आणि अशा विषम परिस्थितीमध्ये या रोगग्रस्त प्रादुर्भावग्रस्त भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. याची लक्षणं जर बघितली आपण, पानाच्या शिरा पिवळ्या होतात आणि पाने पिवळे पडतात आणि झाडाचे शेंडे मलून होतात, कुमसतात, झाड हिरव्या परिस्थितीतच आपल्याला वाळलेले दिसते आणि जमिनी खोडाचा भाग काळ्या रंगाचा बनतो आणि मुळे उभे चिरून जर आपण पाहिले असता मुळांच्या मध्यभागी असा काळा आपल्याला एक रेष दिसते आणि यात बुरशीची वाढ झालेली दिसते आणि कधी कधी खोडांवर पांढरी बुरशी सुद्धा आपल्याला या रोगाच्या लक्षणामध्ये आपल्याला आढळून येते. वाळलेल्या झाडाची पाने गळत नाहीत, तसेच रोगाची तीव्रता पीक फुलोरा व शेंगा भरण्याच्या अवस्थेत जास्त आपल्याला प्रादुर्भावग्रस्त झाडे मेलेली आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीनं याचे लक्षण आहेत. आता ह्याचं रोगाचं जर व्यवस्थापन बघितलं आपण तर फ्युजेरियम उडम या रोगाच्या एकात्मिक व्यवस्थापनाचा जर आपण अंतर्भाव जर बघितला काय करायला पाहिजे तर कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या वाणांचा अंतर्भाव करावा. त्यामध्ये BDN 711 आहे, BDN 716 आहे, BSMR 736 आहे, गोदावरी आहे. त्यानंतर दुसरी जर बाब बघितली आपण तर सलग तुरीचे पीक घेण्यापेक्षा ज्वारीचे पीक आंतरपीक म्हणून घेतल्यास मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये कमी करता येते. पीक फेरपालट आवश्यक आहे. पाणी साचणाऱ्या व पाण्याचा योग्य निचरा न होणाऱ्या जमिनीत तुरीचे पीक घेऊ नये अशा पद्धतीने एकात्मिक व्यवस्थापनामध्ये हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि ज्या शेतामध्ये पूर्वी मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल अशा शेतात तूर पीक पुढील कमीत कमी 2 ते 3-4 वर्ष आपण त्या क्षेत्रामध्ये तुरीऐवजी इतर पिकांचं या ठिकाणी प्राधान्य दिलं पाहिजे. आणि शेतामध्ये मर प्रादुर्भावग्रस्त रोगट झाडे दिसतात त्वरित आपल्याला त्याचे विल्हेवाट लावणे किंवा त्याला बाजूला काढणे आणि मर रोगग्रस्त शेतामध्ये 2 ते 3 किलो ट्रायकोडर्मा चांगल्या कुजलेल्या 200 किलो शेणखतामध्ये मिसळून आपण त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आणि ट्रायकोडर्मा देण्याच्या 2-3 पद्धती आहेत, त्याच्यामध्ये अळवणी करणे सुद्धा यामध्ये शिफारशीमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरा जो रोग आहे खोडावरील करपा, फायटोप्थेरा ब्लाइट, हा रोग कुलोट्रोकम डेमॅशियम या बुरशीमुळे होत असतो आणि खोडांवर फांद्यांवर काळ्या करड्या रंगाचे चट्टे आपल्याला आढळून येतात या रोगाच्या लक्षणाच्या संदर्भामध्ये जर बघितलं तर. फायटोप्थोरा ब्लाइट करपा हा रोग फायटोप्थोरा या बुरशीमुळे हा रोगामुळे होतो. पिकाच्या रोपावस्थेमध्ये हा रोग झाल्यास पाने व देठ करपतात. ज्या ठिकाणी 20 अंश सेल्सिअस तापमान आणि चढ उताराची जमीन जर अधिक पर्जन्यमान होत असेल तर या ठिकाणी या रोगाचे प्रामुख्याने रोप अवस्थेतच प्रादुर्भाव असल्याचे तूर पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते. आणि हा जो रोपावस्थेमध्ये उत्तर भारतामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव अधिक दिसून आलेला आहे. मागील हंगामामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणामध्ये दिसून आला आणि महाराष्ट्र मराठवाड्यात हा रोगाच्या शाखीय वाढीच्या अवस्थेमध्ये म्हणजे उशिराने येताना दिसून आलेला आहे. त्यानंतर या रोगाची जर लक्षणं जर बघितली आपण तर या रोगामुळे प्रथमतः खोडावर लंबगोलाकार परंतु टोकाकडे निंबुळते होत गेलेले राखेरी चट्टे पडलेले आपल्याला दिसतात. कालांतराने तिथे खाचा दिसायला लागतात. तसेच तेथील खोडांचा भाग फुगतो व गाठी पडतात त्या ठिकाणी आणि धागेरी आकाराचे देखील तयार आपल्याला झालेले लक्षणं दिसतात. त्यानंतर दुसरं जर लक्षण बघितलं तर फांद्यांवर खोडांवर अधिक प्रादुर्भाव झाल्यास डिंकासारखा चिकट पदार्थ आपल्याला स्त्रावताना त्या ठिकाणातून जाणवतो किंवा दिसतो आपल्याला. अनुकूल वातावरण या चट्ट्यांवर पांढरट गुलाबी रंगाची बुरशी वाढलेली दिसून येते. खोड तपकिरी पडून करपते आणि तसेच फांद्या सुद्धा करपू लागतात. पावसाळ्याच्या काळामध्ये याचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते. या चित्रामध्ये दाखवल्या पद्धतीनं आपल्याला टोकाकडे निमुळते होत गेलेले राखेरी चट्टे आपल्याला ह्या तुरीच्या फांद्यांवर खोडांवर दिसतात आणि जास्त प्रादुर्भाव झाल्यास डिंकासारखा चिकट पदार्थ स्त्राव सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. तर अशा पद्धतीने फायटोप्थेरा ब्लाइट या रोगाची लक्षणं या ठिकाणी आपण आताच पाहिले. तर ह्याच्या व्यवस्थापनामध्ये किंवा एकात्मिक व्यवस्थापनामध्ये तूर पीक लागवडीसाठी समपातळीतील पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होत नसेल तसेच चोपण किंवा चढ उताराच्या जमिनीत पिकाची लागवड झालेली असेल या ठिकाणी जमिनीतून उद्भवणारे रोग जसे की फायटोप्थेरा मर असेल किंवा मूळकूज असेल किंवा इतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला अधिक प्रमाणामध्ये दिसून येतो. त्यानंतर शेतांमध्ये वनस्पतीचे कुजके अवशेष, काशा, धसकटे, काडी कचरा असू नये, कारण हे प्राथमिक प्रसार माध्यम आहेत या रोगाचे आणि शेत आणि बांध स्वच्छ ठेवणं अत्यंत गरजेचं आहे आणि रोगाचा प्रादुर्भाव प्रसार आपल्याला यापासून रोखता येते स्वच्छतेपासून. उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरट करावी जेणेकरून सूर्यकिरणामुळे बुरशीचे बीजाणू नष्ट होतील. 3 वर्षापेक्षा अधिक काळ एकाच जमिनीमध्ये तुरीचं पीक घेतलं नाही पाहिजे अशी एकात्मिक व्यवस्थापनामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे. शेताच्या चारही बाजूंना चर काढावी जेणेकरून शेतात पाणी साचणार नाही, फायटोप्थेरा बुरशीची वाढ होणार नाही आणि पिकाची फेरपालट व आंतरपिकाचा शेतामध्ये समावेश असावा जेणेकरून बुरशीच्या वाढीस आळा बसण्यासाठी आपल्याला प्रयत्न करता येतील. त्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला बीज प्रक्रियेमध्ये जैविक बुरशीनाशकाचा वापर करावा लागेल, जसं की मी आता सांगितलं ट्रायकोडर्मा असेल किंवा बायोमिक्स असेल 10 ग्राम प्रति किलो बियाण्यास वापरावे अथवा बीज प्रक्रियेमध्ये आपल्याला 1.5 ग्राम म्हणजे 1.5 ग्राम आंतरप्रवाही कार्बनडेन्झिम आणि 2.5 ग्रॅम स्पर्शजन्य थायरम प्रति किलो बियाण्यास बीज प्रक्रिया करून चोळावे आणि कार्बॉक्झिन प्लस थायरम या बुरशीनाशकाची सुद्धा आपल्याला 4 ग्राम प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रियेची शिफारस आहे. त्यानंतर रोगाची लक्षणे दिसताच आपल्याला जैविक बुरशीनाशक ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स 200 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये आपल्याला घेऊन ह्या रोगग्रस्त भागामध्ये आळवणी म्हणजे ड्रेंचिंग करण्याची शिफारस किंवा ह्या जैविक घटकाचा वापर जर केला तर आपल्याला प्रादुर्भावग्रस्त जे भाग आहे त्याला प्रतिबंधात्मक आळवणी म्हणून आपल्याला याचा वापर करता येईल. त्यानंतर रासायनिक बुरशीनाशकामध्ये मेटॅलॅक्सिल घटक असलेले बुरशीनाशक फायटोप्थेरा बुरशीसाठी नियंत्रण म्हणून प्रभावी असल्याचे प्रयोगाच्या निष्कर्षावरून दिसून आलेले आहे. आणि ही सगळी जी माहिती आहे ती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, कृषी संशोधन केंद्र बदनापूर, जिल्हा जालना यांच्या मार्फत प्रसारित झालेली आहे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना या रोगाच्या संदर्भामध्ये एकात्मिक व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये त्यांना ही योग्य वेळी माहिती पोहोचवणं हे सर्वांचं एक आद्य कर्तव्य आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी याचा अंतर्भाव करावा. अशा पद्धतीनं आपल्याला या तूर पिकातील खोडकरपा, मर रोग यावरील उपाययोजना आणि प्रतिबंधात्मक काही बाबी आहेत त्या संदर्भामध्ये आपल्याला इतर शेतकऱ्यांना सांगणं गरजेचं आहे किंवा याचा अंतर्भाव करणं गरजेचं आहे. तर मला आज या ठिकाणी तूर पिकातील खोडकरपा, मर रोग यावर बोलण्याची संधी दिली कृषी विभागाने आणि कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर यांच्यामार्फत मी या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी कृषी विभागाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली. धन्यवाद मॅडम.
खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा माहितीसाठी. शेतकरी बांधवांनो, शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती अत्यंत सोप्या भाषेत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा वेबिनार मालिकेचा प्रामाणिक असा प्रयत्न आहे. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होते ते थांबण्याची.